हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. मी जान्हवी आज परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. ती रेसिपी नाश्त्याची आहे. आपली महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, पण ही साऊथमध्ये पण केली जात जाते. मराठवाड्यात ती मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ती तिला म्हणतात सुशीला. तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण वापर करतो मुरमुऱ्यांचा. तर मुरमुरे आपण चांगलं दोन तीन पाण्याने ते धुवून घ्यायचे आणि ते तसेच थोड्या वेळ चाळणीमध्ये भिजू द्यायचे आणि मग आपल्याला असे मुरमुरे मिळतात. एवढ्या हा जो बाऊलभर मुरमुरे आहे हे तीन ते चार लोकांना नाश्त्यासाठी पुरेसे होतात. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे साहित्य अजून वापरणार आहोत ते म्हणजे दोन कांदे, एक टोमॅटो, त्यानंतर लिंबाच्या फोडी, लिंबाचा रस वापरणार आहोत, एक मिरची, थोडा कढीपत्ता, भरपूर प्रमाणात कोथिंबीर आणि स्वीटकॉर्न्स. आता हे स्वीटकॉर्न ऑप्शनल आहे, आमच्याकडे ते आवडतात म्हणून मी असले तर ते घालते. आणि आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि दाण्याचं कूट. दाण्याचं कूट याच्यामध्ये प्रामुख्याने घातल्याच जातं आणि त्याने टेस्ट खरंच खूप छान येते त्याला. काही लोक याच्यात थोडा डाळवा पण घालतात. आणि आता मसाले, मसाल्यांमध्ये आपले रेग्युलर रेग्युलर मसालेच आहे, जसं हळद, त्यानंतर तिखट, त्यानंतर धने जिरे पूड, मीठ, थोडा कांदा लसूण मसाला, हिंग आणि थोडीशी कसुरी मेथी. एवढ्या साहित्याने आपण हा टेस्टी नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. तर आता आपण वळूया कृतीकडे.
सर्वप्रथम कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सगळं छान चिरून घेतलं. हे चिरल्यानंतर केली फोडणीची तयारी. त्याच्यासाठी एका कढईमध्ये तेल घातलं, साधारण दोन चमचे. मग जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची, कांदा, टोमॅटो हे सगळं घालून छान परतून घेतलं. त्यात थोडे उकडलेले स्वीट कॉर्न्स घातले, ते पण परतून घेतले. आलं लसूण पेस्ट घालून परतून घेतली. हळद, तिखट, धनेजिरे पूड, कांदा लसूण मसाला, मीठ हे सगळं घालून छान परतलं. मग भिजवलेले मुरमुरे घातले, कोथिंबीर, दाण्याचं कूट घालून मिक्स करून घेतलं. मग लिंबाचा रस घातला, ज्याच्यामध्ये थोडी साखरही मी घातली होती. आणि शेवटी कसुरी मेथी घातली आणि त्याला छान वाफ येऊ दिली. बस, एक वाफ आली की आपली ही ब्रेकफास्टची रेसिपी तयार झाली. आता ही रेसिपी दिसायला जितकी छान दिसते आहे ना, चवीला पण तितकीच छान असते.
तर अशी ही नाश्त्याची रेसिपी आज आपण बघितली, जी की खरंच खूप टेस्टी लागते आणि पोह्यांना एक पर्याय म्हणून एखाद दिवशी आपण ही करू शकतो. त्याच्यामध्ये दाण्याच्या कुटाचा प्रामुख्याने वापर होतो आणि त्यांनी खरंच त्याची टेस्टही वाढते. तर अशी ही सुशीला रेसिपी, जिला आपण मुरमुऱ्याचे पोहे असंही म्हणू शकतो, कारण हे बाकीचं जे सगळं साहित्य आहे ते आपण पोह्यातही घालतो, पण एक चेंज म्हणून ही पण टेस्टला छान लागते. तर अशी ही रेसिपी आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.